नमस्कार, Annapurna रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत आणि आपल्या सगळ्यांसाठी, आपल्या शरीरासाठी भरपूर फायदे देणारी अशी एक रेसिपी बघणार आहोत आणि या रेसिपीचं नाव आहे अळीवाचे लाडू. चला तर मग आपण ही रेसिपी करायला घेऊया. इथे मी शंभर ग्रॅम अळीव घेतलेला आहे. हा अळीव बाजारातून आणल्यानंतर मी तो स्वच्छ निवडून एक दोन वेळा पाण्यातून धुवून घेतला आणि नारळाच्या पाण्यात दोन तास भिजवून घेतला. पन्नास ग्रॅम काजूगर आणि एक जायफळ घेतलं, दोन मोठे चमचे तूप घेतलं, तीन वाट्या ओलं खोबरं घेतलं आणि दोन वाट्या गूळ घेतला. एका कढईमध्ये हे खोबरं मी घालून घेतलं आणि मंद गॅसवर हे परतून घेते. खोबरं सुरुवातीला असं परतून घेतलं का या खोबऱ्यामधला पाण्याचा अंश निघून जातो. हे खोबरं पाच मिनटं परतून झाल्यानंतर आपण जो शंभर ग्रॅम अळीव भिजवून घेतला होता तो इथे घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा हे मिश्रण पाच मिनटं मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. अळीवाला हालीम असंही म्हटलं जातं. अळीवामध्ये iron, calcium, folic acid, proteins, vitamin A, B, C हे भरपूर प्रमाणात असतात. पाच मिनटं हे मिश्रण परतून झाल्यानंतर आपण यामध्ये दोन वाट्या गूळ घालून घेतला. अळीवामध्ये फॉलिक ॲसिड आणि आयर्नचं प्रमाण जास्त असल्यामुळे ॲनिमियासारख्या आजारात अळीव खूपच उपयुक्त ठरतो. ज्यांचं हिमोग्लोबिन कमी झालेलं असतं त्यांनी अळीवाचं सेवन नियमित केलं गेलं पाहिजे. अळीवामुळे रक्तशुद्धी होते. अळीव बुद्धिवर्धक असल्यामुळे लहान मुलांना हा खूपच उपयुक्त ठरतो, म्हणून लहान मुलांना दररोज अळीवाचा एक लाडू दिला गेला पाहिजे. हे मिश्रण दहा ते बारा मिनटं मंद गॅसवर परतून घेतलं, त्यामुळे याच्यातील पाण्याचा अंश बऱ्याच प्रमाणात कमी झाला. आता यामध्ये एक चमचा जायफळ पावडर घालून घेतली. जायफळ पावडरीमुळे या लाडवाला खूप छान स्वाद येतो. हे मिश्रण दोन मिनटं परतून घेऊया आणि यामध्ये दोन चमचे साजूक तूप आणि पन्नास ग्रॅम काजूगर घालून घेऊया. तुम्हाला इथे आणखी काही ड्रायफ्रूट्स वापरायचे असतील तर तेही तुम्ही वापरू शकता. हे मिश्रण आपण एकूण वीस ते पंचवीस मिनटं मंद गॅसवर परतून घेतलेलं आहे. या मिश्रणामधला ओलसरपणा कमी झाला का हे मिश्रण लाडू वळण्यासाठी तयार झालं असं आपण समजायचं. आता इथे गॅस बंद करून घेतला आणि हे मिश्रण एका ताटामध्ये कोमट होण्यासाठी काढून घेते.
हे मिश्रण थोडंसं कोमट झालं की मग आपण याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. हे लाडू अगदी पटपट वळले जातात. जसजसं हे मिश्रण थंड होत जाईल तसतसे हे लाडू आपले पटकन वळून होतात. लाडू जर वळले जात नसतील म्हणजे हे मिश्रण जर ओलसर राहिलं असेल तर हे मिश्रण भांड्यामध्ये घालून पुन्हा पाच मिनटं मंद गॅसवर परतून घ्या, म्हणजे ह्याचे लाडू पटकन वळले जातील. अळीव उष्ण असल्यामुळे याचं जास्त प्रमाणात सेवन करायचं नाही आहे. अळीवाच्या नियमित सेवनाने आपल्या पोटाचे अनेक विकार दूर होतात. अळीव रक्तवाढीसाठी आणि रक्तशुद्धीसाठी खूपच उपयुक्त ठरतं. म्हणूनच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अळीवाचा एकतरी लाडू दररोज खाल्ला गेला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीनं आपण हे सगळे लाडू तयार करून घेतले. तुम्हीही या पद्धतीनं नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील.